Hello guys, good morning. कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. आणि अशा सकाळच्या सो सोबत तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांना शुभ सकाळ. आता इथे माझी गडबड चालू अशी आहे की मला जायचं होतं बाहेर आज, कुठे ते सांगणारच मी तुम्हाला पुढे. पण सकाळी पिल्लं तर निघून गेली होती आणि मी फ्रेश होऊन मस्त पिल्लांना टिफिन वगैरे देऊन पिल्लं निघून गेली होती. सध्या एक्झाम चालू असल्यामुळे ते लवकर येतात स्कूलमधनं, त्यामुळे मग आम्हालाही तसं ठरवलं होतं की ते मुलं यायच्या आतच आम्हाला, पिल्लं यायच्या आतच आम्हाला तिकडनं जाऊन यायचं होतं. आणि आम्ही ठरवलंच होतं तसं की सकाळी लवकर उठूनच सगळे काही गोष्टी आवरूनच मला जावं लागणार होतं. तर आता इथे मी मस्त पराठे बनवत होते, जे की आज होते आलू पराठा बनवला होता. पिल्लांना आता शॉर्ट ब्रेकच असतो, त्यामुळे एक एक पराठा वगैरे काहीतरी वेगळं करून देते, कारण स्नॅक्समध्ये दिलं तर ते फक्त स्नॅक्स खातात. दुपारी व्हॅन उशीर येते, त्यामुळे उशीर फार होतो घरी यायला, त्यामुळं असंच काहीतरी पराठा वगैरे आणि सॉस वगैरे देऊ करते सध्या तरी, आणि थोडंफार काहीतरी स्नॅक्स आणि तेवढंच ते खातात तरी. नाहीतर कसं होतं, चपाती भाजीला तर फार कंटाळा करतात, मग यामध्ये अशीच पराठ्याचे काहीतरी मेनू करत आहेत. इकडे माझं बघा ना, आता गॅस मी बंद केला नाही आहे, बारीक केला तर तो गेलेला आहे. मला तर काही आयडियाच नाही इकडे गॅस गेला आहे म्हणून. मी माझ्याच नादामध्ये चप पराठा लाटत होते. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज मी कुठे चालली आहे. तर मी तुम्हाला मागेच ब्लॉगमध्ये म्हणजे मिनी ब्लॉगला सांगितलं असावं की माझ्या ज्या चुलत सासूबाई आहेत त्या जरा आजारी असल्यामुळे त्यांना बघण्यासाठी मला जायचं होतं. तर त्यांचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळे त्यांना बघण्यासाठी मी चालले हो जाणार होते. आणि इकडे म्हणजे गडबड अशी चालू होती की पटापट त्यांना ब्रेकफास्ट करू द्यावा. आता गॅस गेला हे मला तर नाही माहिती, मस्तपैकी इकडे तेव्हा तापला ह्या इथून मी तिकडे तेल लावून ठेवलं, का पोळी भाजत नाही, का पराठा भाजत नाही असं लक्षात आलं. त्यानंतर त्यानंतर चेक केलं तर अरे देवा यार, गॅसच गेला आहे. स्मेल पण काय आला नाही की गॅस गेला आहे म्हणून. मग काय तर मग पुन्हा तो पराठा बाजूला काढून ठेवला, नाही तर कडक होऊन जातो गॅस, तवा जर तापला नसेल तर असा वेगळाच होतो कडकडीत. त्यामुळे मग त्याला पुन्हा बाजूला काढला आणि सेकंड म्हणजे गॅस पेटून घेतला आणि त्यानंतर मग पराठा मी तवा तापल्यानंतर टाकून दिला, कारण की मला इतका वेळ असं वाटत होतं की ताप तवा तापलेलाच आहे. आणि माझी गडबड अशी की मी पटकन कधी आवरून होते माझं, आम्हाला लवकर जायचं होतं आणि पिल्लं यायच्यात आधी मला आम्हाला यायचं होतं. आता मी गॅस पेटवला, फायनली माझ्या लक्षात आलं यार अजून हा तापलेलाच नव्हता. आणि त्यानंतर अशी काही गडबड चालू होती, त्यामुळे पटापट सगळी कामे घरातली आवरून घेतली होती. हे आंघोळीलाच गेले होते तोपर्यंत म्हटलं यांचा नाश्ता करून बनवून ठेवावा, म्हणजे कसं पटकन निघता येईल. तरी घरातून आम्ही नऊ सव्वा नऊ वाजता निघालो होतो आणि आम्हाला पोचायलाच तिकडे खूप उशीर झाला, कारण सकाळचं मग तुम्हाला माहिती असेल पुण्या या ठिकाणी खूप ट्रॅफिक वगैरे जाम असतं, त्यामुळे खूपच ट्रॅफिक लागलं आम्हाला जाता जाता. आणि मग पुण्यामध्ये पोचायला आम्हाला जवळजवळ साडेदहा पावणे अकरा वाजले तिथे हॉस्पिटलच्या इथे पोचण्यासाठी. सो आम्ही साडेदहा पावणे अकराच्या सुमारास तिथे जाऊन पोचलो. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं गेलं की इकडे मी आम्ही नाश्ता करून घेतला, जो की बनवला होता आलू पराठा आणि मस्त सॉस वगैरे मी तर करून घेतला, त्यानंतर यांनी करून घेतला. त्यांचा खा होईपर्यंत मी माझं आवरून घेतलं आणि आम्ही आता निघालो. इकडे मी तुमच्याशी बोलते खरं, पण गाडीमध्ये गाण्यांचा आवाज खूप सारा होता आणि तो कॉपीराईटला येतो, त्यामुळे मी इथं स्किप इकडे म्यूटच केले आणि व्हॉइस ओव्हर करूनच बोलते. आणि मी इथे तुम्हाला सांगते की आम्ही आता इकडे इकडे चाललो आहे असं तसं. आणि माझ्या तोंडावर ऊन नाही, यांच्या तोंडावर ऊन आहे, तर मी हे घेतलं होतं तोंडावरती त्यामुळे. आणि छान असं कोवळ्या उन्हात, कोवळं ऊन लागत होतं पण ते चेहऱ्यावर फार सारं येत होतं. मस्त असं म्हणजे निघालो आम्ही दोघं. आणि आमचं ठरलंच होतं की यार लवकर यायचं, म्हणून यातून आम्ही निघालो आणि जाऊन पोचलो थेट आम्ही पुण्यामध्ये पोचलो. ट्रॅफिक खूप सारं लागलं आम्हाला हिंजवडीमध्ये, गाडी हलता हलत नव्हती. फायनली आमचं काम जे काय व्हायचं ते झालं. आम्ही बघून आलो मा काकींना, थोड्याशी तब्येत त्यांची छान म्हणजे आहे व्यवस्थित. डॉक्टर बोलले रिकव्हरी होईल, थोडासा वेळ जाईल. आता काय झालं काय नाही ते तुम्हाला नंतर मी सांगेलच, त्या बऱ्या होतीलच. आणि त्यानंतर अशी मी दुकानात गेले एका, त्यांच्या फ्रेंडचं शॉप आहे, तिथं पिल्लांना जरा नाईट पॅन्टी वगैरे बघितला येतात, म्हणजे येता येतच लागलं, म्हटलं चला तिथे जाऊन यावं.
गाईज, पिल्लं यायच्या आत मी घरी आलेली आहे आणि अजून पिल्लं आली नाही आहेत. म्हणजे जवळजवळ वाजलेत आता दीड. खूप म्हणजे ह्यांना एका ठिकाणी जायचं होतं, त्यांनी मला मध्ये ड्रॉप केलं आणि मग दुसऱ्यांसोबत म्हणजे मी आले. सो आता मी घरी आली, आता पिल्लांची वाट खालीच बघते आणि मग त्यानंतर घरी घेऊन जाते त्यांना. त्यानंतर कंटिन्यू करा तुम्ही. मग तू काय वेदांत दादाच्या घरी जाणार होता का?
नाही.
हर्ष,
हो मम्मा.
कुठं ती मम्मा? बाहेर गेली होती. बाय बाय दादाला बाय कर.
लगेच कशी आली?
काय तुझा प्रश्न आहे सांग.
काय म्हणते?
मला माझे पिल्लं म्हणतात, म्हणजे मी त्यांना कॉलवर सांगितलं होतं की पिल्लांना मला यायला लेट होईल, तुम्ही थोडंसं काकीकडे बसा.
सरप्राईज.
तर म्हटले तू कशी काय लगेच आली? तर आता मला लवकर आणलं आणि सांगितलं होतं जसं की मला लवकर सोडा, तर मी लवकर आले. तर म्हणते तू लगेच कशी काय आली, तुम्हाला सरप्राईज दिलं. हो मी तुम्हाला सरप्राईज दिलं आणि मला तुम्ही नाराज केलं.
सौरभ जोशी बोल, सौरभ जोशी.
बोल ना मग, मजा आ रही अभी.
नाही, सौरभ जोशी, सौरभ जोशी, सौरभ जोशी,
हेलो गाइस, मजा आ रही है अभी की पेपर में.
सौरभ जोशी बोल, सौरभ जोशी बोल.
गाइस, आज बोलतोय की सौरभ जोशी बोल, पण मी सौरभ जोशी नाही बोलणार. सौरभ जोशी नाही आवडत.
पिल्लांकडे फोन गेला ना काही ना काही त्यांची बडबड चालूच होती. आणि ते माझं ब्लॉग कधी बघितला तर म्हणजे आम्ही बोललेलं का घेतलं नाही मम्मा, चला मग त्यांचंही ब्लॉगमध्ये मी घेत असते, काही काही करतात ते. त्यानंतर घरी आले, अर्धं निम्मं काम तसंच पेंडिंग होतं. आणि मी येतानाच भाजी वगैरे घेऊन आले, ते मला दिसली येताना भाजी, म्हटलं चला भाजी पण घ्यावी, कारण की परत जाऊन मला बाजारात जाणं पॉसिबल नव्हतं. इकडे कपड्यांच्या घड्या सगळ्या मारून घेतेच नाही घेतेच, तर पिल्लाचं चाललं होतं खूपच थंडी वाजते, मला ट्यूशनला जाताना सॉक्स वगैरे घाल वगैरे असं काहीतरी आमचं चाललं होतं. आणि आता त्याचा ट्यूशनचा टाईम झाला होता खरं तर. आणि मग मी त्याला ट्यूशनला सोडायच्या आधी तर म्हटलं मला सॉक्स घाल वगैरे, माझं आवरून दे म्हणजे निघायला. आता मी त्याला इथं म्हणते की पिल्लू तू स्वतःचे सॉक्स पण स्वतः घालू शकत नाही, असं काही नसतं मम्मा, ते तू करायचं असतं, असं आमच्या गप्पा बऱ्याच चालल्या होत्या.
आणि मग मी त्याला सॉक्स वगैरे वेअर करून दिले, छान तसं आवरून वगैरे दिलं आणि त्याला ट्यूशनमध्ये सोडलं तीनच्या वाजता, कारण आता ट्यूशन लवकर असते एक्झाममुळे. आणि छान असं आवरल्यानंतर त्याला मी सोडून आले. सोडून आल्यानंतर तुम्हाला काय सांगू, मला इतकं दमल्यासारखं झालं होतं. घरातली कामे केली सगळी काही आणि त्यानंतर थोडीशी झोप घेतली. झोप घेतल्यानंतर झोप घेण्यामागचं कारण असं की हर्षूला कुशीत घ्यावं लागतं मला आणि तो झोपला की त्याची सकाळची शाळा असते, त्यामुळे त्याची झोप नाही झाली की तो संध्याकाळी खूप चिडचिड करतो. त्यामुळे इव्हिनिंगच्या पिरियडपर्यंत मला त्याला झोपवावंच लागतं. एक तासभर का होईना झोपला तरी त्याला फ्रेश वाटतं. त्यानंतर मग मी दक्षला ट्यूशनला सोडून आले, एक झोप काढली आणि त्यानंतर पुन्हा घ्यायला गेलं तेव्हा मी दक्षचा ब्लॉगिंग बघा.
गाइस, बच्चों को मैं पानी पूरी खिलाने लेके आती हूँ तो उनको खाने का नहीं है, खाने का सिर्फ मेरे को है, है ना?
यस.
अरे उभा काढ म्हणलं रे तुमरे.
गाईज, हा इथं झोपेतून उठलाय. Hello guys, welcome to my new vlog. माझं नाव आहे सौरभ जोशी. गाईज, आता आम्ही पाणी पाणीपुरी खायला सांगतो राहिलोय, थांबलोय, कारण की ट्युशन एवढी गर्दी आहे. आम्ही लय मुश्किलीने काय घेतलंय दही.
मस्त अशी झोप घेतली. पाणीपुरी खायची इच्छा झालीच होती, पिल्लांना पकोडे खायचे होते. म्हटलं चला तू आपण तिघंजणं पाणीपुरी खाऊयात, म्हणून त्यांना पाणीपुरी घ्यायला गेलो. पाणीपुरी की ऑर्डर दिलीच तोपर्यंत त्यांना पकोड्याची पण ऑर्डर दिली मी त्यांना. तर मस्त अशी छान दहीपुरी खूप दिवसानंतर एन्जॉय केली. घरी आलो. घरी आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे मी दुपारी झोपल्यामुळे किचनची सगळी भांडी तशीच होती आणि दुपारी जेवण वगैरे केलं, चहा वगैरे सगळी भांडी म्हटलं तर एकदम क्लीन करून घ्यावी सगळी. आणि घरातली सगळी कामे करत करत पिल्लांची अशी मस्ती चालूच असते. त्यांना ओरडता ओरडता माझी कामं चालूच असतात की पिल्लू हे करू नका, आणि त्यांची मस्ती म्हणजे हेच हे अशी हे माझं घेतलं ते माझं घेतलं असं काहीतरी चालू असतं. त्यानंतर क्लीन वगैरे झालं सगळं. किचन ओटा क्लीन झाल्यानंतर आता म्हटलं दुपारी जी काही भाजी आणली आहे ती सगळी साफ करून ठेवी, नाहीतर मग परत उद्या गुरुवार आहे, घाई गडबड माझी खूप असणार आहे. आणि मेन गोष्ट जिथे भाजी घेतली ना तिथल्या काकांनी मला प्रत्येक पिशवी प्रत्येक भाजीला दिली, तर thank you त्यांना. खरंच खूप भारी वाटलं की मला निवडायची गरज तितकी पडली नाही की प्रत्येक भाजीला त्यांनी पिशवी दिली, त्यामुळे पण खूप भारी वाटलं. आणि इकडे लोणावळ्यामध्ये कसं होतं, भाजी घेतली ना की सगळी भाजी एकत्र देतात, तर निवडायला जवळजवळ एक अर्धा तास तरी जातो सगळे भाज्या वेगळ्या करायला. तर यांनी मला वेगवेगळ्या भाज्या दिल्या तर बरं वाटलं, त्याही पटकन ठेवून दिल्या साफ करून वगैरे. तोपर्यंत इकडे पिल्लांची मस्ती चालूच होती. म्हटलं लगेच काय दक्षला अभ्यासाला बसवायला नको, तू स्कूलमधून आलं की ट्यूशनला जातो लगेच बसलं तर म्हणून मला मम्मा नुसतीच ट्यूश अभ्यास बनवत करते का, तर पेपर चालू आहेत त्यामुळे, बाकी असं काही नाही. आणि त्यानंतर मग म्हटलं करा जरा वेळ मस्ती, पण माझी बडबड त्यांच्यामागे चालूच होती की कमी मस्ती करा कारण लागेल वगैरे ह्या गोष्टी त्यांना सारखं मला कंटिन्यू सांगावं लागतं की मस्ती करताना शांत बसा, हे करा ते करा, पण बिलकुल ऐकत नाहीत दोघं. खूप सारी मस्ती असते त्यांची घरामध्ये, म्हणजे मला माझं तोंड <laughs> कंटिन्यू चालू असलं तर असतं असं म्हटलात तरी चालेल. इकडे पण काहीतरी झालं त्यांचं तर मी हसत होती त्यांनाच की असं असं म्हणून.
दक्षूला ट्युशनवरून घेऊन येतानाच मी मस्त गहूचं दळून घेतलं होतं आणि दळण दळायला दिलं होतं तिकडेच. आणि ते पण मला आठ वाजता घेऊन यायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार गिरण सगळ्या बंद असतात. तर माझ्या लक्षातच ते आलं नाही. त्यानंतर तितक्याच नाणींचा फोन आला की एक नाणी गावाकडचे राहतात, त्यांना सोडून येतेस का म्हणून. तर म्हटलं चला त्यांना सोडायला जावं, त्याआधी दळण पण घेऊन यावं म्हणून इकडे स्वयंपाकाची तयारी करता करता स्वयंपाक करून घेतला पटकन. पिल्लांचा थोडाफार अभ्यास घेतला एक पावणे नऊ वाजता आणि आठ वाजता मला खरं दळण आणायला जायचं. सव्वा आठ साडेआठला मी दळण आणायला गेले. तिथून पुढे आले, सगळं काही जेवलं आणि आवरलं. चला आता पुढे.
तर काही सकाळपासून तुम्ही बघितलं असेल माझं काय काय रुटीन झालं ते. आणि अर्ध मला दाखवताच आलं नाही, कारण खूप गडबड झाली माझ्या मागे. आणि उद्या आहे गुरुवार, त्यामुळे पीठ दळण दळून आणणे, जी भाजी आणली ती व्यवस्थित करून ठेवणे, या गोष्टींमध्ये धावपळ चालली होती. कारण एकदा बाहेर पडलं ना घराच्या तिथून आल्यानंतर खूप असं दमल्यासारखं होतं. दुपारी थोडीशी झोप पण काढली, कारण की डोकं फार दुखायला लागलं होतं. सकाळी उठले, रात्री उशिरा झोपले त्यामुळं. तर आत्ता तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की मला ना थोडंफार बोलायचं होतं याच्यावरती. मी व्हिडिओ बनवते किंवा काय एक्स वाय झेड, आणि तुम्हाला लोकांना बघायला आवडतं आवडतात आणि ज्यांना आवडतात ते खरंच मनापासून बघतात आणि मला कमेंट करतात, कुठं भेटलं की मला सांगतात आम्ही तुझे ब्लॉग बघतो, व्हिडिओ बघतो. तर भारी वाटतं त्या लोकांशी भेटून वगैरे बोलून. पण मला एकच सांगायचं, आता मागचंच एक उदाहरण घेते मी की लाईक मागचा एक दोन दिवसापूर्वीचा ब्लॉग होता. मी आता कोणाचं इथं नाव घेणार नाही, मला सगळं नाव वगैरे कळलेत, पण मला त्यामध्ये काय एवढं इंटरेस्ट नाही आहे कोण काय करतं कोण काय. पण मला एवढंच त्या मागे मागे सांगायचं आहे की माझ्याबद्दल दुसऱ्यांमध्ये गैरसमज पसरवू नका. म्हणजे माझ्याबद्दलचे गैरसमज लोकांमध्ये पसरले गेलेत, म्हणजे आपली मराठी भाषा आहे तशी, त्यामुळे बोलण्यातून एखादा शब्द दुसरा असा होऊ शकतो. माझं समोरच्यासोबत कन्व्हर्सेशन काय झालं आहे, मी त्यांच्याबद्दल काय बोलते हे जर मला माहिती असेल, समोरच्या माणसाला माहिती असेल, तुम्हाला यातलं काही माहिती नसेल तर प्लीज जे कोणी एक्स वाय झेड असेल मला माहीत नाही, आता ज्याला लागेल त्याला लागेल, सगळ्यांनी मनावर घेऊ नका की त्यांनी माझ्याबद्दल असे गैरसमज दूर पसरू नका की ही तुमच्याबद्दल अशी बोलते, ती तुमच्याबद्दल तशी बोलते, किंवा ती फार काय असं काही बरंच काहीतरी कानावर आलं. पण मी ह्या गोष्टींचं फार मनावर घेत नाही. ज्यांच्याशी कन्व्हर्सेशन करायचे त्यांच्याशी क्लिअर करून टाकलं आहे मी ऑलरेडी. कारण की आपली मराठी भाषा अशी आहे की एखाद्या शब्दाच्या वाक्यरचना वेगळी होऊ शकते, की मीच नाही तुमच्याकडूनही होऊ शकते आणि होतेच मोस्टली. तर माझ्याकडून मग तसं झालं म्हणजे मला नाही वाटत की मी त्यामध्ये काही चुकीचं बोलली आहे. मी पूर्ण एक्सप्लेन व्यवस्थित केलेलं आहे. माझं त्यांच्याशी कन्व्हर्सेशन झालेलं वेगळं आहे, ते तुम्हाला माहीत नाही आहे. तर तुम्हाला माझी खूप विनंती आहे की माझं जे काय असेल ते तुम्ही दुसऱ्यांपर्यंत पोचू नका. तुम्ही ब्लॉग बघताय, तुम्ही एन्जॉय करा, नसेल आवडत तर सोडून द्या, आवडत असेल तर बघा. माझं असं काही नाही सगळ्यांनीच माझा ब्लॉग बघितला पाहिजे. माझी आवड आहे ही, मी करते, मला खूप आवडतं आणि मला आता वेळ आहे, मी बनवते, त्यासाठी वेळ काढावा लागतो आणि ह्याच्या मागचे खूप कष्ट असतात. जे बनवतं त्याच लोकांना माहिती असतं की खाली व्हिडिओ बनलाय आणि लगेच सेंड करा असं काही नसतं. भरपूर काही मेहनत असते, ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. म्हणजे खूप मेहनत असते की असं नसतं की व्हिडिओ एडिट झाला आणि तो फेक असं सोडून दिलाय.
असं काही नाही आहे. आणि भरपूर त्याच्यामागे कष्ट असतात, मेहनत असते, दोन दोन तास एडिटिंगला द्यावे लागतात मला त्यासाठी आणि त्या पूर्ण वेळ द्यावा लागतो. त्यातून पण तुम्ही जर माझ्याबद्दल गैरसमज दुसऱ्यांकडे पसरवत असाल तर खरंच खरंच मनापासून सांगते की ज्यांना आवडतात त्यांनी खरंच खूप छान thank you. आणि खरंच म्हणजे मला ना भेटतात लोकं की ब्लॉग बघते तर मला एकदम भरून येतं की यार खरंच खूप छान माझे लो मला माझे लो माझे ब्लॉग बघतात ते मला भेटतात. आणि काल पण एका गावामध्ये गेले होते बारपे, तिथं पण बरेच जण म्हटले की आम्ही तुमचे ब्लॉग वगैरे बघतो. खरंच खूप छान वाटलं, thank you त्या सगळ्यांना. पण शंभरातला एखादा आपण म्हणतो ना किडा जो वळवळता असतो तो असतोच की माहीत नाही मला की त्यांना काय वाटतं काय नाही, पण ते दुसऱ्यांना आपल्याबद्दल गैरसमज भरपूर भरवत असतात. ते माझ्याकडे अनुभव खूप सारे आहेत, त्यामुळे मी या फील्ड म्हणजे या लोकांकडे लक्ष खूप देत नाहीत, अजिबात देत नाही, दुर्लक्षच करत असते. आणि अशांकडे दुर्लक्षच करावे <laughs> असं मी म्हणेल तुम्हाला पण, तुम्ही कोणी असेल तर. आणि दुर्लक्ष केलेलं कधीही आणि केव्हाही चांगलं. जर आपण तेच तेच उगाळत बसलो तर आपल्या मनावर पण परिणाम होतो आणि आपण काय करतो त्याकडे पण आपलं दुर्लक्ष होतं आणि तेच तेच रेंगाळत राहतो. आणि मला ज्यांच्याशी क्लिअर करायचे त्यांच्याशी क्लिअर केलेलं आहे, पण तुम्हाला माझं सांगणं आहे ज्यांनी कोणी सांगितलं त्यांना की प्लीज गैरसमज पसरू नका, असं काही नसतं. जे काय असतं मी समोरच्यांशी क्लिअर केलेलं असतं आणि त्यानंतरच मी इथं बोलत असते. सो कंटिन्यू करा. आणि त्याच्यानंतर काही नाही, हेच मला सांगायचं असतं. आणि मी ब्लॉगमध्ये दाखवते म्हणजे मी एकटीच करते अशा गोष्टी नाही, ते तुम्ही सगळे लोकं करता, फक्त तुमची ते तुम्ही ते दाखवत नाही त्यामुळे ते लोकांपर्यंत कळत नाही. मग मी दाखवते तर माझं कळतं, तर असं नाही की हिला काहीच नाही म्हणून सगळेजण सगळं काही करतात, असं काही नाही की कोणी करत नाही. तर माझी आवड आहे, मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. माझे फॅन्स भरपूर आहेत, माझा म्हणजे सबस्क्रायबर पण तुम्ही खूप झालेत, माझी फॅमिली यूट्यूबची खूप आता वाढत चालली आहे मला माहिती आहे. तर तुमचे सगळ्यांचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम सपोर्ट मला पाहिजे आणि भेटत जाईल असं मी अपेक्षा करते. आणि नक्कीच अजून आपल्याला खूप मोठं पुढे पुढे काही ना काही मी तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग घेऊनच येत जाईल. सो कंटिन्यू करा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप सारं तुमचं प्रेम भेटतंय तर भेटत राहू देत. आणि अशीच मला तुमचे प्रेम आणि हे सगळं काही पाहिजे. आपण नवनवीन व्हिडिओ नक्कीच घेऊन येत जाऊयात. तर मी तर इग्नोर केलेलं आहे, तुम्ही पण इग्नोर करा, कोणी मनाला लावून काही घेऊ नका. फक्त मला एक्सप्लेन करायचं होतं ते मी केलं, कारण दोन चार दिवसापासून खटकत होतं मनामध्ये की यार आपण म्हणजे कोणाच्या अध्यात मध्यात नाही आहे, तरीसुद्धा आपल्याविषयी जर असं जर होत असेल तर मग ते चुकीचंच आहे. तर एक समोरच्याला एक्सपर्यंत गेलं पाहिजे की बाबा खरंच असं नव्हतं, अशी गोष्ट घडून देऊ नये असं मला म्हणायचं आहे. आणि बाकी काही नाही, चलो एवढंच आजच्या पुरतं. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.